हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. आज आहे रविवार आणि रविवारचं माझं संध्याकाळचं रुटीन आज तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसंच व्हिडिओला एक लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आज काही किचन टिप्ससुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला खूप जास्त उपयुक्त ठरणार आहेत. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसंच व्हिडिओला एक लाईक, एक कमेंट आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर पहिलं तर आज एक खूप छान अशी गोष्ट मला मिळाली. खूप छान अशी गोष्ट म्हणजे कांदे. तर आणि मुळात सुका कांदा, ओला पण नाही बरं का, छान असा मस्त सुका कांदा आणि तो पण अगदी कमी रेटमध्ये. हे बघा किती छान असा मस्त सुकलेला आहे कांदा आणि रेट पण इतका कमी, इतका कमी होता ना, मला <laughs> इतक्या दिवसांनंतर इतक्या कमी रेटमध्ये कांदा मिळाला. तो म्हणजे 100ला 8 किलो कांदा घेतला आहे आज मी. 8 किलो कांदा घेतला आहे आज. बघा एवढ्या दिवसातून, म्हणजे मला वाटतं खूप महिन्यांतून 100ला 8 किलो कांदा आज मला मिळाला. कांदा बारीक आहे पण सुकलेला आहे, व्यवस्थित सुकलेला असा कांदा आहे. बारीक असला म्हणून काय झालं, पण तरीसुद्धा रेट खूप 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 कमी मिळाला. अजूनसुद्धा 100ला 4 किलोनेच कांदे मिळत आहेत बाहेर. कारण कालच बघितलं तर 100ला 4 किलो कांदे होते. म्हणलं नको, अजूनसुद्धा महाग आहे आणि आपल्या घरात आहे म्हणलं अजून थोडासा कांदा बाकी, तर म्हणलं थोडंसं होईल कमी, जोपर्यंत आपण संपेस तोपर्यंत म्हणलं होईल कांदा कमी. तर सकाळीचाच कांदा मला मिळाला 100ला 8 किलो. मग मी घेतला लगेच लगेच घेतला मी तो कांदा. आणि आता फक्त तो व्यवस्थित असा पसरवून ठेवावा लागणार आहे मला, कारण 8 किलो एवढा कांदा काही मी महिनाभरामध्ये संपवणार नाही आहे. त्याच्यामुळं व्यवस्थित पसरवून ठेवला ना म्हणजे छान राहील कांदा. तर ही सगळ्यात चांगली गोष्ट आजच्या दिवसामध्ये झाली बरं का माझी. चिनुली चला, संध्याकाळ झाली, बस झोप झाली, चला. ओ चिनुडी उठा उठा, संध्याकाळ झाली, चला. अय झोपतो आली, उठा चला. झोपच काढले आज दोघांनी दिवसभर. काय बघितो, sunday sunday झोपून काढलाय आज संडे. झाली का झोप? नाही झाली अजून? अजून झोपायचंय? ओय उठो उठो अभि, त्याला पण उठव बाबा.
आता ह्या दोघांना मी अजिबात उठवलं नाही, सकाळी पण उठवलं नाही, आता पण म्हणलं झोपू दे, पण आता बाश. ए चिंगडू, ए चिंगडू बाबा, ए पिल्लुली, चला उठा चला. ए बच्चा, अ बबडी, ए बबडी.
होय,
तू काय? सुपर.
सुपरमॅन. ए ए, आमचा सुपरमॅन आहे. ए, आमच्या सुपरमॅनला काय रे असं उचलून ठेवतो.
हा, येस.
अभी कुछ अलग होएगा. ओ, असं काय उचलता? सुपरमॅन आहे ना तो. कसला येतो बघ कसला. लय बेकार येतो. लागलं?
लागलंय बेबी.
ओ सॉरी बेबी, जाऊ दे, आपण खेळत होतो ना.
नाही बोलणार.
सॉरी म्हणा, सॉरी, जाऊ दे.
सॉरी.
Sorry baby. ओ ग बाई ग.
हे बघ.
बघू.
बघू.
कुठं?
कुठं?
तो हात मोडेल.
असं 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 नको, असं नको.
अरे मोडेल.
इकडं इकडं, ह्या इकडं.
हे पहिलं आहे.
हे ओके ओके.
हा.
इथे बनवलंय.
सुपरमॅन आहे माझा चिनू.
असला सुपरमॅन.
मग काय?
असा धरतोय ना, असा वर पडतोय.
She Superman.
कोण आहे?
सुपर चिनूनी.
सुपर चिनू आहे तो.
Stop stop.
बेबी घाबरला. सुपर चिनुली ते बघ.
बेबी काय काढी काय क्विस्तूत काय गिजाडी.
सवय ते काय माहित काय झालं नाही.
त्याची डाळी.
हो का? बर, चला उठा आता, बाद झाले, हे आवरून ठेवा आता.
नाही, सुपर करून
हा, एकदा कर.
<laughs> लागल रे. अरे काय सुपरवाल्या. उद्या इडली करायची आहे, तर त्यासाठी तांदूळ आणि उडदाची डाळ भिजायला घातली होती.
इडली चटणी करेल मग.
हो, तर साधारण आपण जर थंडीमध्ये इडली चटणी करणार असेल ना, तर त्याचं बॅटर लवकर तयार होत नाही किंवा पीठ आंबत नाही व्यवस्थित. मग काय करायचं, 3-1 तास हे व्यवस्थित मी भिजवून घेतलेले. आता हे मी एकत्र दळून घेणार आहे, त्याचं बॅटर तयार करून घेणार आहे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सांगते की काय काय करायचं. इथे इडलीचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी डाळ, थोडेसे तांदूळ असे घालून घेतलेले आहेत. हे आधी फिरवून घेणार आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये जेवढं पाणी लागेल ना, थोडंफार प्रमाणात पाणी लागणार त्याच्यामध्ये, तर ते पाणी पण त्याच्यात घालून घेणार आहे. आता ह्यामध्ये अजून बाकी आहे, तर त्यात काय करायचं नाही काय, डाळ आहे अजून, ह्याच्यात डाळ बाकी आहे अजून, मी सगळी डाळ काढलेली नाही आहेत आणि त्याच्यातलं पाणी पण आहे. तर ह्यामध्ये आता साधारण अर्धी वाटी मी ह्याच्यामध्ये पोहे घालणार आहे, कच्चे पोहे. हे बघा, हे डाळीचं पाणी आणि त्यातच मी अंदाजाने बघा एवढे असे मूठभर पोहे मी त्यामध्ये भिजायला घातले. तर हे भिजतीलच, हे भिजतायत तोपर्यंत हे इथे काढून घेतलेले ते वाटून घेते. ह्याला काही पोह्यांना भिजायला वेळ लागत नाही, डाळीसोबतच ते भिजले जातात, पटकन भिजले. पोहे यासाठी आपल्याला घालायचे जेणेकरून आपण ज्या वेळेला इडली होते ना त्यावेळेला ती छान मस्त मौसूद होते आणि स्पंजी होते मस्त. तर त्यासाठी नेहमी कधी पण कुठल्या पण ऋतूमध्ये जरी तुम्ही पोहे इडली करणार असाल ना तरी त्यामध्ये असं अंदाजाने थोडेसे पोहे घालून घ्यायचे आणि भिजवून घ्यायचे.
येईल तर.
या कन्सिस्टन्सीला ते छान असं मऊसूद वाटून घ्यायचं बघा, म्हणजे छान इडली पण मस्त होते, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही.
काय मम्मा?
तोपर्यंत इथे पोहे पण लगेच बघा व्यवस्थित असे भिजून गेलेत, म्हणजे जास्त वेळ भिजवायची पण गरज नाही पडली आपल्याला, लगेच लगेच पोहे पण भिजून गेलेत. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून वाटून घ्यायचंय. छान बॅटर करून झाले, त्यानंतर मी त्यामध्ये लगेचच मीठ घालून घेते आणि हे छान असं एकत्र करून घ्यायचं, जेणेकरून कुठेही एका बाजूला मीठ नाही राहणार, एवढी काळजी घ्यायची.
थंडीच्या दिवसामध्ये एकतर पोहे घालायचे, म्हणजे कुठल्याही ऋतूत घालायचे, जेणेकरून इडली छान अशी मऊसूद होते. आणि बॅटर लवकर तयार होण्यासाठी काय करायचं, लवकर भिजायला घालायचं आणि लवकर वाटलं ना की सकाळी तुम्हाला जरी सकाळी 7 वाजता वगैरे जरी इडली करायची असेल ना तरीसुद्धा करता येते, कारण त्याचं बॅटर व्यवस्थित आंबलेलं असतं. कारण दिवसा ऊन असतं पण थंडी 6 नंतर चालूच होते ना, वातावरण एकदम थंड होऊन जातं ना, त्याच्यामुळं मग थोडंसं लवकर असं वाटून घ्यायचं. 2-3 तास वगैरे भिजलं ना की लगेच वाटून घ्यायचं आणि ठेवून द्यायचं, जेणेकरून जितके जास्त तास ते असं छान भिजेल ना तितकं चांगलं तुमचं बॅटर तयार होईल. म्हणून ही एक ट्रिक तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट, हे तयार केलेलं बॅटर आहे ना ते जिथे ऊब आहे ना अशा ठिकाणी ठेवायचं. आता आपला संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे चालू असतो आणि त्याच्या आधी आपण हे वाटून ठेवणार आणि त्याच्यानंतर मग ते थोडंसं असं गॅसच्या जवळ वगैरे ठेवलं ना, उबीला ठेवलं ना तर तरीसुद्धा लवकर होतं तयार. ट्राय करून बघा, खूप लवकर होतं तयार. तर आता माझं बॅटर तर मस्तपैकी तयार करून झालेलं आहे. आता उद्या त्याच्या इडल्या. <laughs> आज परत आम्ही टेरेसवरती जेवण बनवतोय, कारण चिनोल्याला आज परत <laughs> खायचं होतं टेरेसला. आणि परवा आज बनवलेला मसाले भात पण यांना खूप आवडला ना, मग हे पण म्हटले आज वरतीच जेवण बनव. मग आज परत आम्ही वरती <laughs> जेवण बनवायला आलोय. चिनोल्याला मज्जा वाटते ना, कशी वाटते? चांदा मामा आला का? चांदा मामा कुठं?
कुठे?
छान छान आलाय ना?
कुठं पडलाय?
<laughs> पडला चिनू.
आता गाडी.
चूल भारी पेटली आज, इतकी जास्त पेटली ना त्यात जरा जास्तच घातलं ह्यांच्या नादाने मी, खूप जास्त जाळ लागायला लागलाय आता.
Oh no. Baby.
बीबी दूध घ्यायला गेलेत बाळा, वरच आणा म्हणा दूध, तापवून घेते लगेच मी इथंच.
Baby. Baby. Baby.
ए ए चिंगे इकडे,
Baby.
चिंगुडी वाकू नको चिंगुडी, ए चल जाऊ दे मग खाली, मग खाली उतर इकडे.
Sorry. Baby.
दादा
That's your
दादा इकडे हो, मग जाऊ दे चल खाली.
नाही बेबी. चला. सॉरी.
येतोय का तो घरी?
नको नको.
आण दूध तापूनच घेऊ ना खाली.
हा, वाकड नको करू. अयो,
आम्ही टेरेसवर असल्यावरती ना बाबाचं काम आहे, आणि जनरली घरी जरी लवकर आला ना बाबा तरी सुद्धा चिनुल्या असं बाबाच्याच हातने जेवण करतो, त्याला मम्मा लागत नाही, मग बाबा पाहिजे असतो.
काय झालं? बस.
बस पुरे खाल्ले त्याने व्यवस्थित.
आता पोहे खालो बेबी तू.
ओके.
पुरे म्हणलं मी, पुरे, पोहे नाही.
<laughs> बाबांनी पोहे खाल्ले काय का?
बेबी खाली भात खाल्लाय, खाली खाल्लंय.
<laughs>
होय.
खाली पण खाल्लं नव्हतं त्याने.
ओके ओके, बर.
ए, मिरची नाही टाकली मी.
मामाने टाकलं तू.
ए नाही.
ए मम्मी.
तू तू तू.
अरे नाही कधी. काय पण सांगतो, मिरची टाकली. मी कधी टाकली मिरची? मी नाही टाकली बच्चा. असा मस्त आमचा मसाले भात करून तयार झालेला आहे. आज त्यामध्ये आम्ही वालपापडी पण टाकलेली आहे भातामध्ये आणि मस्त झालेला आहे तयार. तर तुम्ही पण या छानपैकी खायला. नाही करत ना? ठेवा म्हणा आता, झोपायचं.
आता झोप.
ठेवायला सांग.
ठेवा. आता ठेवला ना बेबी.
सांग पटकन, लागल तुला पुढं.
आता ठेवा ना. आता झोप.
झोपा म्हणा आता, ठेवा बास.
बस.
ठेवून द्या म्हणा मोबाईल आता.
आता
ठेवून दे सोना, बंद कर.
आता बघते.
बंद कर, चल बंद कर.
आता मन कर. ते म्हणजे ना मी करू दे.
काय?
मन कर.
ते करतो मी.
नको, मामा नाही करतो.
मी करतो ना.
झोपा म्हणा आता, झोपा.
आता जा, आता झोपा बाबा.
हात नका लावू मोबाईलला आता.
हात देऊ.
झोपा. Good boy, good night.
Bye bye. आता बाय बाय काढलाय.
गुड नाईट कळला का? Good night.
Bye bye.
ते बघ उठले.
Good night, bye. आता.